मंडळी नमस्कार, DK khare Official या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत छे. आज आपण जाणार छे सटाणानी जत्रा मजार. चला तर मग जत्रानी मजा पाहू. पहिले देव मामलेदार यशवंतराव महाराज यासनं दर्शन करी गिदं आणि मग भार्गवी आणि तिनी मम्मी डायरेक्ट रेल्वेमा जाई बसणार आणि मग रेल्वे लागणी गरागर फिराले. मंडळी, हाऊ ड्रॅगनना पाळणा पाय का कशा वर जाई रायना, त्यामधला बसेल लोक जशा उलटा हो करे. बाकी पण जत्रामा मजा खूप यस. जत्रानी हाईच खरी मजा रास मंडळी. पांढरा पांढरा घोडा दिसताच मंडळी भार्गवी पाय आदळाले लागी. पप्पा माले घोडावरच बसणं शे, पप्पा माले घोडावरच बसणं शे. म्हणतं तू मामाना लगनमा घोडावर बसणी होती ना? नाही म्हणे, लगनना घोडा येगळा, जत्राना घोडा येगळा, माले घोडावरच बसणं शे म्हणे. मग शेवट घोडावरच बसणी मग. आणि मग घोडा अशा तऱ्हेने पळाले लागात. गर्दी बेकार होती मंडळी. मोठला पाळणासमा बसाले वेटिंगच वेटिंग होती. 70 रुपया दिसन बी वेटिंगवर वेटिंग. मग लागना आमना नंबर. भार्गवीले बेकार उत्सुकता होती पाळणामा बसानी. पाळणा जशा जशा वर जाय ना मंडळी, तशी तशी भयान मजा ये. भार्गवीले तर बेकार मजा ये, अजिबात घाबरे नाही ती. जशा जशा पाळणा वर जाय तशी आमना जीव खालवर वय. वाव, वरून किती छान यात्रा दिसते म्हणे पप्पा. खरंच मंडळी, वरून एकदम भारी यात्रा दिशी राहती. पाळणा बी भारी दकाय राहतात वरून, एकदम भारी दृश्य दकाय राहतं.
Oh, wow.
या समोरला पाळणामा एकदा तरी बशीच पाहणं पडी मंडळी, कितली मजा येस बरं. आई सुपर्णखा म्हणे, मला काहीच टेन्शन नाही शे, मी कशी बी बसतो म्हणे. आणि मग आम्ही मोठा पाळणावरती डायरेक्ट या गोल गोल फिरणारा पाळणावर जायला लागूत. मग पाळणा जशा गोल गोल फिरे ना मंडळी, बेकार मजा ये, आम्ही बेकार मजा काही. या मांगला तीन पोरं पायात का कशा मजा करायनात. पुन्हा एकदा स्लो मोशनमा पाय घ्या मंडळी, कशी मजा येस गोल गोल फिरणारा पाळणामा. मंडळी, भार्गवी सोबत आणि फॅमिली सोबत यात्रा काही आम्ही दिवसभर खूप मजा वनी मोठमोठला पाळणासमा बसनूत. तुमले यात्रामा कोणता पाळणामा बसाले आवडस हे कमेंट करीसन सांगा. मंडळी, दिवसभर म्हणे यात्रा वेगळी ती. मित्र म्हणे चाल म्हणे आमना सोबत यात्रामा परत. मग परत वनू मी यात्रामा रातले यात्रानी मजा घेवाले. मंडळी, दिवसा बी भरपूर गर्दी होती आणि रातले बी भरपूर गर्दी शे, गर्दीच गर्दी शे.
मोजा सिर्फ और सिर्फ 20 रुपए में ही.
बॉम्बे धमाका, sale, sale, sale.
मंडळी, हाऊ भूषण पिप्पानी गी रायता, त्याला म्हटलं नको रे, तू का लहान शास का म्हटलं पिप्पानी घेवाले. खरे दादा, मी पोर करता गी रायनू म्हणे. या पा आमना हुशार मित्रमंडळी, जत्रा करणे सोडी सूर्यफूल खाई रायनात. मग आमनी कंपनी निघणी मग पाळणासकडे, रंगीबेरंगी पाळणा दखाई राहतात. मग पाळणासवर बसाले, पण गर्दीच गर्दी, नंबरच लागे नाही लवकर. हाऊ पैलवान पाया का मंडळी, कशा गोल गोल फिरी रायना. मंडळी, मग लागना आमना नंबर ब्रेक डान्समा, भरपूर मजा कई मग आम्ही. तुम्ही स्वतः पाही घ्या. मंडळी, रातले गर्दीच एवढी होती, प्रत्येक पाळणाले वेटिंग होती. हाऊ रंगीबेरंगी पाळणा दखाई रायना ना, इथे बी वेटिंगच होती. मग आम्ही थोडा वेळ थांबलो, मग इथे बी मजा कई आम्ही. रातने सगळीकडे लाइटिंग भारी दखाय मंडळी. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर वना मग आमना नंबर. जटे नाही तटे मोबाईल मंडळी, काय करू या मोबाईलले?
मंडळी, मजा येई राहिली जत्रामा. आहो. हो, सटाणा जत्रामा.
मंडळी, काय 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 भारी दखाई राहणार पाळणा, एकदम लाइटिंग बी भारी दखाई राहणार, एकदम झकास. मंडळी, हाऊ सगळ्यात खतरनाक पाळणा शे, हॅमर. हाऊ उलटा पालटा फिरस, बेकार मजा येस यावर. वर तंगडे आणि खाल डोकं. चाल दे भाऊ. यानामा बसाले मोठी हिंमत लागस मंडळी, घाबरणाराना कामच नाही आटे. हाऊ पाळणाजवळ फिरस ना मंडळी, तेव्हा सगळाच आठवतस मग. मायबाप बी आठवतस, देव बी आठवतस, सगळाच आठवतस मग. काय काय असेल ते यामा बसल्यानंतर पस्तावा येस, का बर बसनू बा असे. मंडळी, तुमले आजना जत्राना व्हिडिओ कशा वाटना हे कमेंट करीसन सांगा. तुम्ही कोणती जत्राला जातस ते पण सांगा. व्हिडिओले लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि DK khare Official या चॅनलले सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद.